माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज डोसा बनवणार आहे. चला, मी आज तांदूळ भिजू घालत आहे. उद्याला आपल्याला डोसा करायचा आहे. त्याच्यासाठी 2 गिलास मी तांदूळ घेतलेले आहे कोकणचे. त्याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि मी डाळ घेतलेली आहे उडदाची 1 गिलास, त्याच्यामध्ये पण मी पाणी टाकत आहे. त्याला आपल्याला संध्याकाळचे 6 वाजता मिक्सरमधून काढायचं आहे. बघू शकता 6 वाजलेले आहेत. आता मी स्वच्छ धुवून घेत आहे 2-3 वेळेस तांदळाला. आता मी डाळ स्वच्छ धुवून घेत आहे 2-3 वेळेस. झालेला आहे आपला. आता मिक्सरमधून काढून घेत आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे त्याला 2-3 वेळेस धुतल्याच्या नंतर, स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर करायचं आहे आपल्याला. आता मी डाळ मिक्सरमधून काढून घेत आहे. थोडंसं पाणी टाकून काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधून काढून घेते. बघू शकते आपले झालेली आहे डाळ. चला आता आपल्याला तांदूळ मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बघू शकते आपण तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. झालेले आहे आपले. आता ते त्याच्यामध्ये मिक्स करते डाळीमध्ये. डाळीचं पेस्ट काढलेलं आहे ना, त्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. झालेलं आहे आपलं. आता हे याच्यामध्ये मी खायचा सोडा टाकत आहे अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आता मी याला झाकून ठेवत आहे. बघू शकते आपले इडली किती फुगलेली आहे. सकाळचे 7 वाजलेले आहे. एकदम फुगून मस्त झालेली आहे. आता मी याच्यामध्ये नमक टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आता चला आपण डोसा बनवूया. एकदम पातळ डोसा बनवायचा आहे. बघू शकते आपला झालेला आहे डोसा. आता मी याच्यावर तेल लावत आहे.
कर.
तेल सगळीकडून लावून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये बटाट्याची भाजी बनवलेली होते ते टाकत आहे. आता याच्यावर कांदे टाकत आहे,
हॅलो गाईज, आम्ही आम्ही बघू शकता कसं फ्री फायर सारखं झालंय, पबजी सारखं झालं.
टमाटर टाकायचं आहे आपल्याला. याच्यावर मी मिरची पावडर टाकत आहे, मसाला टाकत आहे, गरम मसाला.
मीठ टाकत आहे. मारू.
बघू शकते आपला मसाला डोसा झालेला आहे, एकदम टेस्ट आहे. तुम्ही पण नक्की करून पहा.
कानोड घे म्हणलं तर. हां.
आता मी त्याला एकदम गोल करणार आहे, रोल केल्याने.
घेते व्हिडिओमध्ये पळून. बंद करू.
बघू शकता आपलं झालेला आहे डोसा. इडली पण बनवलेली आहे मी त्याच पिठाची इडली आणि चटणी, मसाला डोसा
चांगलं येते की थोडं असं कसलं दिसायला ते फक्त अर्धवट दिसायलंय.
नक्की करून पहा तुम्ही पण.